जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने आज महापालिकेला मिरजमध्ये निदान केंद्र चालू करणेबाबत निवेदन. महापालिकेच्या माध्यमातून सांगलीत 2021मध्ये मध्यवर्ती निदान केंद्राची सुरुवात करण्यात आली. सदर केंद्राच्या माध्यमातून विविध प्रकारच्या रक्ताच्या चाचण्या करण्यात येतात. त्यामुळे हजारो रुग्णांना आणि नागरिकांना या सेवेचा लाभ घेता आला. यामुळे हजारो रुग्णांचे आणि लोकांचे लाखो रुपये वाचले आहेत. मिरज शहर हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जाते. येथे लाखो रुग्ण उपचारासाठी येत असतात. त्यांना प्रायव्हेट लॅबमध्ये रक्ताच्या आणि इतर सर्व प्रकारच्या चाचण्या करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. त्यामुळे मिरज शहरात वरील प्रकारे मध्यवर्ती निदान केंद्र चालू केल्यास मोठ्या प्रमाणात नागरिकांना आणि रुग्णांना मदत होऊन त्यांनी होणारा खर्च वाचेल. तरी आम्ही आपणास विनंती करतो की मिरज महापालिकेच्या माध्यमातून मिरज शहरात तरी आम्ही आपणास विनंती करतो की आपण महापालिकेच्या माध्यमातून मिरज शहरात सर्व प्रकारच्या रक्तचाचण्या मोफत माफक दरात करण्यासाठी निदान केंद्र मिरजेत चालू करण्याची मागणी संस्थेच्या वतीने करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय भिसे, विनायक पवार, पप्पू शिंदे, दीपक पवार, तलाहा शेख, जमीर शेख, अशोकभाऊ कोकळीकर पाटील निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
मिरज कुपवाड महापालिकाच्या माध्यमातून 2021 साली माननीय नितीन कापडणीस साहेब ज्यावेळेला आयुक्त होते, त्यावेळेला त्यांनी महापालिकेच्या माध्यमातून एक फार चांगला निर्णय घेतला होता. तो निर्णय म्हणजे सांगलीमध्ये त्यांनी निदान केंद्राची स्थापना केलेली होती. त्या निदान केंद्राच्या माध्यमातून बऱ्याच लोकांच्या आरोग्याला लागणारा जो काही टेस्ट वगैरे आहे, ब्लड टेस्ट वगैरे, रक्ताच्या चाचण्या वगैरे, त्या मोफत आणि अल्प दरामध्ये केंद्र करण्यात येत होत्या आणि त्याचा उपयोग हा फार मोठ्या प्रमाणात लोकांना झालेला आहे. तशाच धर्तीवरती मिरज शहरामध्ये, मिरज हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखलं जातं. मिरज शहरामध्ये अशा निदान केंद्राची आवश्यकता फार मोठ्या प्रमाणात आहे. इथं रुग्ण त्यांच्या चाचण्या वगैरे करण्यासाठी दवाखान्यामध्ये दाखवण्यासाठी येत असतात आणि अशा वेळेला जर मिरजसारख्या ठिकाणी, मिरज हे आरोग्य पंढरी ओळखल्यामुळे मिरजसारख्या ठिकाणी जर निदान केंद्राची स्थापना जर इथे झाली तर ज्या डॉक्टर ज्या काही चाचण्या करण्यासाठी देतात त्या मोफत किंवा अल्प दरामध्ये करण्यात येतील. त्यामुळे रुग्णांचा मोठ्या प्रमाणातला जो खर्च होतो दवाखान्यासाठी तो खर्च होणार नाही आणि महापालिकेच्या माध्यमातून सुद्धा एक चांगला उपक्रम मिरज शहरामध्ये राबवला जाईल. त्यासाठी आज मी या ठिकाणी जिजाऊ चॅरिटेबल संस्था मिरज यांच्या वतीने आयुक्त साहेबांना या इथं निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा गांभीर्याने विचार करून येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर निदान केंद्र चालू करतो असं आम्हाला आश्वासन दिलेले आहे. त्याचबरोबर महापालिकेमध्ये आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली आम्हाला, जे काय ऑनलाईन जे काय नोंदणी आहे ते चालू होत्या त्या सुद्धा या इथं बंद आहेत. त्या संदर्भात सुद्धा आम्ही या इथं चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की ऑनलाईन नोंदी सुद्धा आपण लवकर लवकर चालू करावं.